प्रति पंढरपूर श्री क्षेत्र धानिवली येथे महाशिवरात्र उत्सव संपन्न. ओम नमो शिवायच्या गजराने मुरबाड तालुक्यातील धानिवली प्रति पंढरपूर श्री क्षेत्र येथे यावर्षीची महाशिवरात्र मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाली. परमपूज्य कमलनाथ बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली धानिवली प्रति पंढरपूर श्री क्षेत्र येथे महाशिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने पारायण, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन, भजन असे अनेक प्रकारचे धार्मिक कार्यक्रम या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये साजरे झाले. दररोज सकाळी काकड आरती तसेच रात्री बारा नंतर जागर भजन आदी कार्यक्रम सुद्धा या सप्ताहामध्ये संपन्न झाले. या सप्ताह सोहळ्यामध्ये वासुदेव महाराज पाटील, जितेंद्र महाराज पाटील, दीपक महाराज शिंगोळे, शिवाजी महाराज धुमाळ यांची कीर्तने संपन्न झाली. दोन हजार पंचवीसचा हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी आदर्श ग्राम विकास कला क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थांचे, परिसराचे मोलाचे सहकार्य लाभले. या सप्ताह सोहळ्यानिमित्त कमलनाथ महाराज यांनी सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्या तसेच आशीर्वादही दिले.